नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली बारा क्विंटल कमाल दर तीन हजार पाचशे छत्तीस रुपये, किमान दर तीन हजार एकवीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे एक्केचाळीस रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. शेवगाव अवकाली पंधरा क्विंटल कमाल दर चार हजार रुपये, किमान दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. देवणी अवकाली सत्तेचाळीस क्विंटल कमाल दर चार हजार तीनशे रुपये, किमान दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. जळगाव म्हसावद अवकाली एकवीस क्विंटल कमाल दर एक तीन हजार तीनशे चाळीस रुपये, किमान दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये. सोलापूर अवकाली चारशे पन्नास क्विंटल कमाल दर चार हजार चारशे तीस रुपये, किमान दर तीन हजार आठशे रुपये जात आहे.